लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
गेल्या 500 वर्षांपासून सर्व भारतीय ज्या क्षणाची वाट पाहत आहे तो क्षण आज सत्यात उतरत असून अयोध्या येथील प्रभू श्रीराम यांच्या जन्मभूमी ठिकाणी तब्बल 500 वर्षानंतर रामलल्ला आज अयोध्या नगरीत विराजमान होत आहे. आणि याच पार्श्वभूमीवर सातपूरच्या चुंचाळे परिसर येथे राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं संपूर्ण परिसरात स्वच्छता मोहीम राबवण्यात आलेली आहे. या माध्यमातून साफसफाई करण्यात आलेली आहे.
500 वर्षापासून आपण ज्या गोष्टीची आपण वाट बघत होतो, आपले अखंड भारताचे दैवत प्रभू श्रीराम यांची 22 जानेवारी रोजी अयोध्यामध्ये स्थापना होत आहे. ही स्थापना होत असताना आपले भारताचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब यांनी संपूर्ण भारतवासियांना आवाहन केले आहे की प्रभू रामचंद्रांची स्थापना होत असताना आपण आहे त्या ठिकाणी आपापल्या घरी दिवाळी साजरी करा. त्याच पार्श्वभूमीवर आम्ही आज चुंचाळेगाव वाशी व राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने महापुरुषांचे ठिकाण साफ करून आम्ही या सोहळ्याला सुरुवात करत आहोत. त्याचप्रमाणे आम्ही पूर्ण चुंचाळेवासीय 22 जानेवारीला आम्ही एक दिवाळीसारखा एक सण साजरा करणार आहोत. त्यानिमित्ताने आम्ही 22 तारखेला साई भंडाऱ्याचे आयोजन केलेले आहे. आमच्या येथील असलेलं हनुमान मंदिर येथे लाईट उत्सव, जल उत्सव हे सर्व आम्ही साजरे करणार आहे. आणि ते साजरा करत असताना आमच्या येथील काही मटण व्यवसायी असतील, दारू विक्रेते असतील, त्यांना आम्ही आवाहन केलेलं आहे की 22 जानेवारीला आपण कुठलाही दारूचं दुकान व मटण विक्री ही केली जाऊ नये या असं आवाहन केलेलं आहे. आणि त्या व्यापाऱ्यांनी आमच्या आव्हानाला प्रतिसाद दिलेला आहे. आमचे मार्गदर्शक अंबादास भाऊ खैरे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा उपक्रम राबवत आहे.
दरम्यान या प्रसंगी प्रकाश मोगल, मंगेश दरोडे, भागवत गगे, किसन गुळवे, अक्षय सोनवणे, किशोर पवार, गणेश सोनवणे, गौरव चव्हाण, श्याम आव्हाड, निखिल सोनार, बाळा सोनवणे आदी ग्रामस्थ उपस्थित होते. तुषार ढेपले, nashik news, Nashik.